नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आता उन्हाळा जोरदार वाढायला लागलेला आहे आणि त्यामुळेच आपण आपल्या चॅनलवरती उन्हाळा स्पेशल भरपूर रेसिपीज शेअर करतोय. आणि आजची रेसिपी अतिशय सोपी आहे आणि स्पेशलसुद्धा आहे, कारण लहानपणीची आठवण करून देणारी आहे. लहानपणी कसं आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घंटीचा आवाज आला बाहेरून की लगेच पैसे घ्यायचो आणि बाहेर पडायचो आणि मग त्यांना विचारायचं, काय आलंय, कुल्फी आहे, गारेगार आहे. <laughs> तर या सगळ्या आठवणी अचानक ताज्या होतात ज्यावेळी आपण अशा क्यूट रेसिपीज बनवतो. तर आईस कॅन्डी वगैरे हे सगळे शब्द मला आत्ता आत्ता कळालेत. लहानपणी तर आम्ही त्याला गारेगार असंच म्हणायचो. <laughs> चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे गारेगार किंवा आईस कॅन्डी बनवतोय. मेन म्हणजे घरातल्या शुद्ध पाण्यापासून आपण बनवतोय. अत्यंत सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी लहान मुलंसुद्धा आरामात बनवू शकतात. ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे आपण आज यूज करतोय मँगो tang आणि ऑरेंज tang. तर याच्याऐवजी तुम्ही रसना वापरला तरीही चालेल किंवा या टँगमध्ये आणि रसनामध्ये आजकाल वेगवेगळे भरपूर फ्लेवर आलेले आहेत. जर तुम्हाला ते मिळाले तर नक्की घ्या, कारण त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या चवीचे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये अतिशय मस्त मस्त आईस कॅन्डीज बनवू शकता. तर चला सगळ्यात आधी आपण ऑरेंज tang बनवून घेऊयात. तर हे 5 रुपयेवालं सॅशे आहे, म्हणजे 5 रुपयाची MRP आहे. तर हे सगळं पॅकेट मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला पाणी ॲड करायचं आहे फक्त. तर या पॅकेटवरती ज्या पद्धतीने प्रमाण दिले ना तेच आपल्याला फॉलो करायचं आहे. तर याच्यावर लिहिलं होतं 180 ml एवढं पाणी यामध्ये ॲड करा. तर मी तेवढं पाणी ॲड केलं, मिक्स केलं आणि मिक्स केल्यानंतर मला त्याची गोडी थोडीशी कमी वाटत होती म्हणून मी एक्स्ट्रा 1 ते 1.5 चमचा साखर यामध्ये ॲड केली. तुम्ही अंदाजे तुमच्या आवडीप्रमाणे इथे साखर ॲड करू शकता. तर हे मिक्स करा व्यवस्थित, साखर पण छान विरघळवून घ्या आणि आपलं ऑरेंज tang इथे तयार आहे. तर यापासून आपल्याला बनवायची आहे आईस कॅन्डी. सो त्यासाठी आपल्याकडे अशा पद्धतीचा मोल्ड असायला पाहिजे. तर हा मोल्ड ना जिथे फायबरच्या वस्तू मिळतात ना तिथे इझिली मिळतात किंवा डीमार्टमध्ये वगैरे सुद्धा आजकाल मिळतात. पण तुम्हाला जर हा वापरायचा नसेल किंवा नसेल अवेलेबल होत तर मग तुम्ही यूज अँड थ्रोचे जे आपले कप असतात की नाही चहा पिण्याचे, त्याच्यामध्ये सुद्धा या कॅन्डीज किंवा गारेगार बनवू शकता. तर आता हे तयार केलेलं ऑरेंज tang आपण याच्यामध्ये पोर करतोय, बघू शकता. आणि आता आपण सेम पद्धतीने मँगो tang बनवून घेऊयात. तर हे ना 30 रुपयेवालं पॅकेट आहे, ठीक आहे. आणि याच्यावरती थोडंसं वेगळं इन्स्ट्रक्शन होतं, म्हणजे 200 ml पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून tang powder mix करा अशा पद्धतीने. तर मी डबल क्वांटिटीमध्ये हे बनवते आहे. तर 400 ml पाणी मी घेतलं इथे आणि त्याच्यामध्ये 4 टेबलस्पून एवढी मँगो tang पावडर ॲड करते आहे. तर आता हे पण छान मिक्स करायचं आहे आपल्याला आणि याची पण चव घेऊन बघायची. जर तुम्हाला असं वाटलं की थोडीशी गोडी कमी वाटते तर मग पुन्हा 2 ते 3 चमचे साखर यामध्ये ॲड करू शकता. सो त्यांनी सांगितलेल्या प्रमाणानुसार जर आपण Tang बनवला तर तो पिण्यासाठी एकदम योग्य आहे, परफेक्ट प्रमाण आहे त्यांचं. पण आईस कॅंडी बनवायची म्हटलं की थोडीशी साखर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा असायला पाहिजे असं मला वाटतं, कारण कॅन्डीज आहेत त्या आणि त्या खाताना छान लागल्या पाहिजेत ना, चविष्ट लागल्या पाहिजेत. त्यासाठी चवीप्रमाणे एक्स्ट्रा साखर तुम्ही ॲड करू शकता. तर बघा आता हे सगळं मी याच्यामध्ये पोर करते आणि याच्यासोबत ज्या स्टिक मिळतात ना तर त्याला लावून घ्यायच्या आणि मग त्यानंतर हा जो ट्रे आहे किंवा जो मोल्ड आहे तो रात्रभर किंवा 6 ते 7 तासांसाठी आपल्याला डीप फ्रीजरमध्ये छान सेट करायचा आहे. तर इथे एक महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे हे जे आपण लिक्विड बनवलं किंवा जे Tang बनवलेलं आहे ते जर तुम्ही ट्रेमध्ये काटोकाट भरलं तर मग ज्यावेळी आपण हे सेट करणार आहोत डीप फ्रीजरमध्ये त्यावेळी तो बर्फ आहे ना शेवटी, त्यामुळे तो एक्सपांड होतो आणि तो सेट होत असताना त्याचं व्हॉल्यूम वाढतं. ठीक आहे. सो त्यामुळे ना असं बाहेर येऊ शकतं बघा हे मिश्रण थोडंसं. ठीक आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही या ट्रेमध्ये किंवा मोल्डमध्ये ते मिश्रण भरताय त्यावेळी एकदम काटोकाट भरू नका, अगदी थोडीशी किंचित स्पेस ना तिथे ठेवा. ठीक आहे, जेणेकरून आईसक्रीम जरी एक्सपांड झालं तरी बाहेर येणार नाही आणि कॅन्डीज आपल्या खूप छान तयार होतील. तर चला आता आपण त्या डिमोल्ड करतोय. त्यासाठी एका डब्यामध्ये किंवा एखाद्या टीनमध्ये तुम्हाला साधं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये ना हा जो मोल्ड आहे तो अशा प्रकारे थोडासा डीप करा, थोडासा बुडवा. यामुळे काय होतं, जे आपलं आईसक्रीम आहे किंवा जी कॅन्डी आहे ती साईडने थोडीशी पातळ होते आणि मस्त लूज होते आणि लगेचच ती डिमोल्ड होते. ठीक आहे. सो बघू शकता व्हिडिओमध्ये. आता अशाच पद्धतीने सगळ्या कॅन्डीज मी बाहेर काढते आणि मग त्यानंतर वाट कसली बघायची, मस्तपैकी घरामध्ये प्रत्येकाला एक एक द्यायची आणि छान एन्जॉय करायचं हे गारेगार. <laughs> तर मंडळी हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.